पिता हरी तान्हा यशोदेच्या घरी, रंगत असे हा अंगणी माथा जावळाची वेणी, पायी पैंजना निवाडे हाती नवनीताचे गोडे, रंगत असे हा अंगणी माथा जावळाची वेणी. धन्य यशोदा माय दासी जनी वंदी पाय, रंगत असे हा अंगणी माथा जावळाची वेणी. समचरण सरोजम सांद्रनीलांबुदाभं जगन निहितं पाणिमंडनम मंडनानम तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैव धवलहासम विठ्ठलम चिंतयामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. पंढरीच्या देवराया दंडवत
तुझे पाया दंडवत तुझे पाया दंडवत तुझे पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया दंडवत तुझे पाया दंडवत तुझे पाया.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंविद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थ मती प्रकाशु मने निवृत्तीदासु अवधारी जोजी. जयांचे केली या स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदु मी श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. धन्य धन्य मुक्ताबाई तुमचे चरणी माझी डोही, माझा केला अंगीकार दाखविला परात्पर. वैकुंठीचा हरी तान्हा यशोदेच्या घरी, रांगत असे हा अंगणी माथा जावळाची वेणी. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त समयी भगवत चरणारविंदी सेवा समर्पित करण्यासाठी म्हणून दाखवलेलं कवित्व चिंतनाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्राच्या आपल्या पवित्र मातीमध्ये साधू आणि संतांची जी परंपरा संप्रदायाच्या तत्वांना अनुषंगानं सांगितली गेली, या संत परंपरेमध्ये बालमूर्ती संतांमध्ये ज्यांचा प्रथम क्रमांक पांडुरंगाचे सर्वात लाडके भक्त पंढरपूरवासी गोपाळपूर निवासी श्री संत नामदेवराया, त्या नामदेवरायांच्या स्वतःला दासी म्हणून घेणाऱ्या श्री संत जनाबाई, महिला संतांमध्ये ज्यांचा प्रथम क्रमांक, त्या आईसाहेब जनाईंच्या श्रीमुखातून प्रगट झालेला आजचं कवित्व आहे. चार चरणाचा अभंग आहे, भगवंताची बालक्रीडा मांडणार आहे. काल या प्रकरणाला अनुसरून आपण तो अभंग निवडला की ज्या परमात्म्याने अखंड वैकुंठात वास करावा ते वैकुंठीचे राजे, तो वैकुंठीचा राणा, त्या यशोदा मातेची कोण पुण्य असेल तर परमात्मा तिच्याकडे बालकाच्या रूपानं आले. वैकुंठीचा हरी तान्हा यशोदेच्या घरी छोटं स्वरूप घेऊन परमात्मा आले. एवढंच नाही, माता यशोदेची इच्छा होती की भगवंतानं माझ्या अंगणात रांगावं आणि परमात्मा त्याच्या अंगणामध्ये रांगू लागले. रांगत असे हा अंगणी माथा जावळाची वेणी. जावळ इतकं वाढलंय देवाचं की आईने त्या जावळाची वेणी घातली. आपल्या हिंदू धर्मामध्ये आईच्या उदरातून <coughs> बाळाच्या मस्तकाला जे केस उगतात त्याला जावळ म्हटलंय. मी नेहमी सांगतो की जन्मदात्या आईने जर बाळाच्या मस्तकाहून रोज प्रेमानं मायेनं हात फिरवला तर जावळ भरभर मोठं होतं. आणि जर लग्न झाल्यावर बायकोने एकदा डोक्यावरून हात फिरवू द्या, मी काहीच म्हटलं नाही अजून, तुम्हाला काय कळलं ते कळू द्या. धन्यवाद सर्वांना. असे श्रोते असतील तर कीर्तन करायला आनंद आहे. ऐका जीवाचं गान करून. आईची आईच असते, नसते सांभाळणारी दाई, सिंधू समुद्राची शाई, मेरू पर्वताची लेखणी, पृथ्वीचं पान केलं, विद्येची देवता माता सरस्वती लिहायला बसवली. सगळं संपेल पण आईचे उपकार संपणार नाही. आई थोर तुझे उपकार. विषांतर होईल. ऐका, जन्म दिला आईने तुला, उपकार हा मोठा झाला किंवा केला. ऐका जीवाचं गान करून की रांगत असे हा अंगणी माथा जवळाची वेणी. परमात्मा अंगणामध्ये रांगत आहेत, पायातल्या पैंजणाचा आवाज होऊ लागला. पायी पैंजना निवाडे, हाती नवनीताचे गोडे. जुन्या काळामध्ये बरेच जण मान्यही करतील की लहान लेकराच्या पायामध्ये वाडे आणि पैंजण घातली जायची. ते चालायचं ना, घर प्रसन्न असायचं. पायी पैंजण आणि वाडे, हाती घरात काम करू देत नाही ना, दोन लोण्याचे गोडे हातावर दिले, तेवढं भक्षण कर नंतर माझ्याजवळ घेते. आणि ते गोडे घेऊन परमात्मा निघाले. पायी पैंजण आणि वाडे, हाती नवनीताचे गोडे, रंग तसे हा अंगणी, माथा जवळाची वेणी. जो जगाला तृप्त करतोय ना त्याला तृप्त करण्याचं भाग्य माता यशोदेला लाभलं. एक लक्षात घ्या. धन्य यशोदा माय, दासी जनी वंदी पाय, रंग तसे हा अंगणी, माथा जावळाची वेणी. यथामती यथा अवकाश मती धावता भावार्थ त्या चार चरणाचा मी आपल्या समोर मांडला. भावार्थ असाच असेल सांगता येत नाही, ही एक माझी अल्पमती. विठ्ठल.
हॅलो हॅलो.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
चार चरणाचा अभंग आहे. भगवंताची बालक्रीडा मानणार आहे. सर्वांना ज्ञात आहे की ग्रंथराज श्रीमद भागवताचं पारायण सर्वांचे सुपरिचित असणारे या नेमाडे परिवारामध्ये चैतन्य विहार दासजी यांच्या निवासस्थानी ताई दाजींची अंतकरणातली इच्छा की ग्रंथराज श्रीमद भागवताचं पारायण व्हावं. आणि मंडळी, सप्ताह किती जरी दिवसाचा केला ना, त्या सप्ताहाची एक दिवस सांगता करावी लागते. सप्ताह सात दिवसाचा असेल, पंधरवड्याचा असेल, एक महिन्याचा असेल किंवा चातुर्मासाचा असेल, त्याची एक दिवस सांगता करावी लागते. मंदिर बांधायला घेतलं ना, मंदिराच्या शिखरावरती कळस ठेवला की मंदिर पूर्ण होतं. आणि सप्ताहामध्ये काल्याचं कीर्तन झालं की सप्ताह पूर्ण होतो. गंगा उगम पावली, अनेक स्थळांना पवित्र करीत करीत गंगा चालली, पण जोपर्यंत ती नदी, ती गंगा सागराला जाऊन मिळत नाही तोपर्यंत गंगेची पूर्णाहुती मानली जाते.
तुका म्हणे गंगा सागर संगमी, तुका म्हणे गंगा सागर संगमी.
तुका म्हणे गंगा सागर संगमी, तुका म्हणे गंगा सागर संगमी.
लाखातला एक पुरावा आहे की तुका म्हणे गंगा सागर संगमी आणि अवघ्या झाल्या उर्मी एकमय. मंडळी, गंगा सागराला मिळाली गंगेची पूर्णाहुती होते. गंगा आणि सागराचा संगम झाला. गंगा सागर नावाचं तीर्थ आपल्या विश्वाला मिळालं. जिथं गंगेचा आणि सागराचा संगम होतो, त्रिवेणी संगम आहे. आजच्या या मंडपात जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण केलं ना तर या मंडपात सुद्धा त्रिवेणी संगम आहे. आमचे चैतन्यदास इस्कॉन संप्रदायाची सेवा करतायत, मी वारकरी संप्रदायाची सेवा करतोय, आमचे मनोज महाराज स्वामीनारायण पंथाची सेवा करतायत. ते म्हणणार कस काय, त्यांच्या गळ्याची उपरणं आहे. मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, पण आज माझ्या कंपाळावरती जो टिळा लागलाय ना हा स्वामीनारायण पंथाचा आहे. तुम्ही आम्ही खेडीमेडी आणि एकमेका साह्य करू आणि अवघे धरू सुपंथ. संप्रदाय कुठलाही असू द्या, हा देश हिंदू राष्ट्र व्हावा याची एकच अपेक्षा पांडुरंगाकडे. संप्रदाय कुठलाही असू द्या, ज्या संप्रदायाचं आपल्याला तत्व आवडतील त्या संप्रदायाकडे जा, परंतु आपण पहिल्यांदा हिंदू आहोत याचं भान ठेवून सर्वांनी पंथ पत्करा, एक लक्षात घ्या. आणि ज्या पंथाचे पाईक झाला त्याची तन मन धनानं सेवा करा, इथं आनंद आहे, लक्षात घ्या. मी केव्हाच विचार करतोय ही नंतर माझ्या लक्षात आलं, ठीक आहे. आणि एक लक्षात घ्या गड्यांनो, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम असा युक्तिवाद आहे. गंगा सागराला मिळाली की गंगेची पूर्णाहुती झाला काला की आलेले सगळे पाहुणे रावळे घाला. महाराज सुद्धा झाला काला, काला झाल्यावरती जर महाराज गल्लीत आला तर प्रश्नचिन्ह आहे का, एक लक्षात घ्या. आणि मी एकमेव असा कीर्तनकार आहे की मी परत दिसणार नाही तुम्हाला लवकर इकडे. नाही नाही कार्यक्रम नाही ना तर मग नाही, एक लक्षात घ्या. अखंड रात्रंदिवस हेच चाललंय की नाही. इथून आता आपला काला झाला, फक्त काला सुटायचीच वेळ आहे. इथून निघायचं आहे आणि धुळे जिल्ह्यात जायचं आहे, शिरपूर तालुक्यामध्ये, फार लांब आहे. तिकडे सातपुड्याच्या कुशीत रोहिणी भोईटी नावाचं गाव आहे. एकच पहाडातून जायचं आहे सगळं, तिकडे प्रवास करत करत, जंगलाचं वातावरण आहे सगळं. आणि तिथं कीर्तन करायचं, तिथून रात्री परतायचं, सकाळी चाळीसगाव तालुक्यात एके ठिकाणी काल्याला भेट द्यायची आणि रात्री जळगावात कीर्तन करायचं. दोन तीन दिवस आपल्या परिसरात आसोदा वगैरे असे गावांना कीर्तन करायचे आणि मग पुण्याला आळंदीला निघून जायचं, आळंदीच्या सोहळ्यात थांबायचं, पुन्हा यायचं आणि मग कीर्तनांमध्ये कथांमध्ये रत व्हायचं. हे चाललं आहे रात्रंदिवस. एक लक्षात घ्या, मी सांगत होतो मी कोण आहे. परीक्षित राजाला शुकदेव सांगतात की तू कोण आहे असं जर तुला वाटलं तर मनामध्ये एकच विचार ठेव, अहम ब्रह्मास्मी, मी म्हणजे ब्रह्म, मी कोण आहे, कोहम कथविद जातो, मी कोण आहे, मी कुठून आलोय, मला करायचं काय आणि मला जायचं कुठं आहे, आपण आणलोय काय.
आणि आपल्याला न्यायचं काय? येताना घेऊन यालासी काय, जाताना घेऊन जाशील काय? नको अभिमान करू भल्या माणसा, दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही नाही टिकणार. वृद्धपण तुझ येता वैद्य काय करणार. आज आपल्याकडे तारुण्य आहे, एक दिवस आपण म्हातारे होणार आहोत. आणि तुटला आयुष्याचा दोरा येर भाऊ ग पसारा असं युक्तिवाद आहे. मी सांगत होतो की मंदिराच्या शिखरावर कळस ठेवला, मंदिर पूर्ण गंगा सागराला मिळाली, गंगेची पूर्ण होती. तसं काल्याचं कीर्तन झालं की या ज्ञानयज्ञाची ही शेवटची आहुती आहे, सांगत आहे. एक लक्षात घ्या, काला देवाने केलेला नाही. आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की काला भगवान गोपाल कृष्णांनी केला. ऐका ना, काला करती संतजन सवे त्यांच्या नारायण, वाटी आपल्या निज हस्ते आणि भाग्याचा तो भावी येते. दुसरा प्रमाण, काला करायचा आहे पण कशाचा? हरिनामाचा. खिचडी काला प्रेमेमुळे याला साधने. आपण जो काला करतो या मडक्यामध्ये थोडंसं दही आहे, टोपलीमध्ये मुरमुऱ्याला आहे, यातील एवढा आठ दिवसाचा भव्य दिव्य कार्यक्रम फक्त या मडक्यातल्या थोड्याशा दह्यासाठी आणि टोपलीतल्या थोड्याशा मुरमुऱ्या लायांसाठी, त्यातले काही मुरमुरे काही लाया काही शीत आपल्या हातावरती पडणार आहे. आणि त्यासाठी एवढा मंडप घालायचा, एवढी कथा सांगायची, एवढी कीर्तन करायची, हरिपाठ गाकडाचं काय हो महाराज याच्यामध्ये दही आणि लाई आहे. मग आमच्या घरी तर चार म्हशी आहे, आमच्या घरी दही नाही का? आमच्या घरी लाई नाही का? एक लक्षात घ्या, एका माणसाने दोन तास सत्यनारायणाची कथा ऐकली आणि जेव्हा प्रसाद वाटपाला सुरुवात झाली तर सत्यनारायणाचा प्रसाद किती देतात, किती मिळतो? इतका इतका. बोला मग, सगळ्या भुसावळ शहराचं कर्ज तुम्हालाच फेडायचं असं नका बसू, मोकळ्या मनानं बोला. किती मिळतं? जे चांगलं आहे ना मायबाप ते थोडं, जे शुद्ध आहे ते थोडं मिळतं. त्या ठिकाणी त्या माणसानं बघितलं काय याच्यात रवा आहे, तूप आहे, साखर आहे. दोन तास बसलो मी एक घास खायला. आणि इथून पुढे शिरा खायचा तर पाव पाव किलो रवा, तूप, साखर आणू, घरी आणू. दरवाजा बंद, तू ना मी. पण घरी खाल्ला तर शिरा आहे आणि तिथं जाऊन खाल तर तसा आज जो प्रसाद आपल्याला मिळणार आहे, एक दही लाईचा आणि नंतर काय वरण असेल, भाजी असेल, एक लक्षात घ्या, तो आपल्यासाठी फक्त पंगत नाहीये, तो प्रसाद आहे. एक हा प्रसाद आहे, ज्ञाना प्रसाद हरिनामाचा आणि करा ना उद्धार या जीवनाचा. हा जन्म परत नाहीये, गेला गेला हा नरदेह, मग कैसा भगवंत. माणूस जेव्हा दवाखान्यामध्ये I C यूच्या बेडवरती पडतो ना, तेव्हा त्याला जाग येते की बंगला, प्रॉपर्टी, संपत्ती, नातेवाईक कुणीच कामाचं नाही, कुणीच नाही. एक केलेलं कर्म आणि माझं आरोग्य. अंगणवाडीत शिकवताना अंगणवाडीतल्या मास्तरीन ताई म्हणतात, शुभम करोती कल्याणम आरोग्यम. जिथं स्वच्छता आहे तिथं आरोग्य आहे. एक लक्षात घ्या, आरोग्य ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. ऐका, आणि ते धन आपल्याला कमवायचं आहे, एक आरोग्य, त्यासाठी आहार योग्य पाहिजे, युक्त आहार विहार. एक लक्षात घ्या, संतांनी सांगितलंय आपल्याला. विषांतर होईल, मुद्दा पुढे नेतो. ऐका की काल्याच्या प्रसंगापर्यंत आपण पोहोचलेला आहात. काल्याच्या कीर्तनामध्ये वक्ते कोणी उभे राहू द्या, देवाचं चार ठिकाणचं चरित्र आहे, एक गोकुळातलं, एक मथुरेतलं, एक उज्जैनचं आणि एक द्वारकेतलं. त्या चार ठिकाणच्या चरित्रापैकी आजच्या कीर्तनामध्ये एकाच ठिकाणचं चरित्र सांगावं लागतं. कुठलं? तर गोकुळातलं चरित्र. ते उच्चारावे केले देवे गो-, ठीक आहे, गोकुळातलं चरित्र सांगावं लागतं, पण कुठून कुठपर्यंत
रांगता गोधने राखिता हे, राखिता हे, रांगता गोधने राखिता हे,
राखिता हे, रांगता गोधने राखिता हे, राखिता हे, रांगता गोधने राखिता.
हे जसे चरित्र केले नारायण, रंगता गोधने राखीत आहे. भगवान परमात्म्याचा अवतार झाला, परमात्मा रंगायला लागले, परमात्मा गाई चारायला गेले, तिथं निहारी केली, काला केला, इथपर्यंत आजच्या कीर्तनात नेऊन सोडवलं. श्रीमद भागवताच्या दशम स्कंद पूर्वार्धामध्ये यदू नावाचा एक वंश सांगितला जातो. यदू वंशामध्ये एक आहुक नावाचा राजा सांगितला. त्यांना दोन मुलं सांगितली जातात, एक देवक आणि उग्रसेन. देवकाला सात मुली झाल्या, त्यातली सातव्या नंबरची जी आहे ना तिचं नाव आहे माता देवकी. त्या देवकी मातेने तारुण्यात पदार्पण केलं, कुमारी प्राप्त झालं आणि त्या देवकी मातेचं लग्न करायचा विचार आला. सुरसेन नावाचा एक राजा आहे, त्या राजाला वासुदेव नावाचा मुलगा आहे आणि त्या वासुदेवांसोबत त्या देवकी मातेचं लग्न लागलं. अति आनंदाचा प्रसंग आहे. ताते लाळाची आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी,
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी,
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
बाप आपल्या लेकीला समजवतो ना की राहतील कोठावरी चिमणी माझी माहेरी, लग्न झाल्यावर ताईला जाणार पराया घरी, गत पाखरा परी घेऊन भरारी, लग्न झाल्यावर ताईला जाणार पराया घरी. एका मुलीने वडिलांना विचारलं की बाबा आपल्या घराच्या मागे एक आंब्याचं झाड आहे, त्याला आपण मागच्या दारातून पुढच्या दारी आणू. बाबा म्हटले बेटा ते दोन वर्षाचं झालंय, ते तिथून काढायचं, त्याची मुळं त्या मातीशी एकरूप झालेली आहेत, तिथून काढले तर त्या मुळांची जी जागा आहे मुख्य त्यांची जी आता त्यांना जे प्राप्त झालंय ते सगळं तुटेल सुटेल आणि नवीन जागेत लावायचं तर ते झाड जगणार नाही, मरेल ते. लग्न ठरलेल्या त्या पोरीनं बापाला मिठी मारली आणि सांगितलं त्याच प्लॉटमध्ये जगलेलं झाड दोन वर्षात त्याच प्लॉटमध्ये पस्तीस फूट पुढे आल्यावरती जर जगू शकत नाही तर वीस वर्षे एकाच घरात वाढलेली लेक शेकडो किलोमीटर तुम्ही लांब देऊन टाकतात. तिच्या भावनेचा कधीतरी विचार केलाय का की ती जगेल कशी तरी. परंतु बाप तिला समजवतो, बाळा मुलगी परक्याचं धन आहे, जावं लागेल. रडते ती ताई. कन्यादानाच्या प्रसंगी बापाची अवस्था बघा. मी दोन मिनिटं बोललो ना, काल्याचं कीर्तन बाजूला राहील, रडणार तुम्ही सगळेजण, म्हणून मला विषयांतर करायचं नाही, आनंदाने पुढे जायचं सांगायचं आहे. एक छोटासा भाऊ वडिलांना विचारत होता की बाबा ताई एकटी रडते, दाजी दाजी रडत नाहीये. त्याचे बाबा त्याला कानात म्हटले, ताई फक्त गाडीत बसेपर्यंतच रडीन, दाजी ज्यांना कळलं त्यांनी घेऊन जा, आता महाप्रसादा घेतल्याशिवाय राहू नका. ऐका, विचारतात ना लोक लग्नाच्या अगोदर हळद का लावतात, ती जखमच अशी आहे की ती व्हायच्या अगोदरच हळद लावावी लागते.